अवकाळीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 2547 कोटींची मदत मिळावी, प्रस्ताव केंद्राकडे पाठवल्याची मुख्यमंत्री शिंदेंची विधानसभेत माहिती. 26 जिल्ह्यातले पंचनामे 100% पूर्ण झाल्याचाही दावा. मराठा आरक्षणासंदर्भात नोंदी शोधणाऱ्या शिंदे समितीचा दुसरा अहवाल राज्य सरकारला सादर. उद्या सभागृहात अहवाल मांडला जाण्याची शक्यता. गिरीश महाजनांनी दाऊदच्या नातेवाईकांच्या लग्नात उपस्थिती लावल्याचा महाविकास आघाडीचा आरोप. राजीनाम्याची मागणी, तर आरोप करणाऱ्यांनी माफी मागावी, महाजनांना आधार देण्यासाठी फडणवीस धावले. सलीम कुत्तासोबतच्या कथित डान्सवरून चर्चेत आलेल्या बडगुजर यांच्या विरोधात भ्रष्टाचार प्रकरणी गुन्हा. आरोप सिद्ध झाल्यास फाशी घेईन, बडगुजर यांचं प्रतिआव्हान. संसदेतल्या गोंधळाप्रकरणी लोकसभा आणि राज्यसभेच्या एकूण 67 खासदारांचं आतापर्यंत निलंबन. लोकशाही मूल्य पायदळी तुडवली जात असल्याची विरोधकांची टीका. देशभरात सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये सातत्यानं घसरण सुरू. 24 कॅरेट शुद्ध सोन्याची प्रतितोळा किंमत 61,872 रुपयांवर. चांदीच्या दरातही घसरण सुरू. महाराष्ट्राचं कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा मंदिरातील चंपाषष्ठी उत्सवाची सांगता. भाविकांची गडावर मोठी गर्दी. येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं जेजुरी दुमदुमली.